गर्वाला नम्रतेने उत्तर द्यावं, अहंकाराला प्रेमानं जिंकावं. मनानं चांगदेव निर्मळ असतील, पण गुरुगृही.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन
व्यर्थ आहे माझं चौदाशे वर्षांचं आयुष्य.
सिंडिकेट सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट आलेल्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे.
स्वागतम सुस्वागतम.
हिंदू साम्राज्याचा गाजावाजा करत वाघावर बसून फणफणणाऱ्या नागाला.
आणि हे उद्गार काढले, चौदाशे वर्ष जगला तरी कोराची राहिला. ज्ञानदेव माऊलींना कळलं की चांगदेव महाराज भेटायला येत आहेत.
पोराला कळवा, आम्ही येतोय. सांगा स्वामींनी सांगावा धाडलाय, ते सवता तुम्हासनी भेटायला येत आहेत वाघावर बसून. आपल्याला भेटायला तर हवे.
F M mode, line in mode, Bluetooth mode.
मंडळानं यावर्षी सादर केलाय एक भव्य पौराणिक देखावा.
अलख निरंजन.
महाराज, तुमचं स्वागत आहे. महाराज, माझ्या या घरी सगळं काही आहे. धनधान्य.
अशी कशी ग तू कोणावर?
विचारलं, माई, मुलगा कसा आहे? त्यावर त्या एक मुलगा बाहेर आला आणि त्यानं प्रत्युत्तर दिलं,
होय गुरुवर, मी इथेच आहे, पण माझ्यावर गोरक्षेचे ओझे आहे. ते जर कोणी दूर.
हे दत्तात्रय, ते दोघेही तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी येथेच येत आहेत.
हे महादेव, दुसऱ्या नाथांचा जन्म झाला आहे. गोरक्ष म्हणजे साक्षात तुमचेच प्रतिरूप आहे. मंडळानं सादर केलेला लेखन.
त्याच्यावर झेप घेतली. जणू काही दोन सिंह एकमेकांशी झुंजायला लागले. दोघेही शूरवीर धारातीर्थी पडले. आणि बघता बघता भव्य ऐतिहासिक देखावा. गड आला पण सिंह गेला. मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत झालेल्या तहा
बळकट आणि अभेद्य असणारा हा कोंढाणा आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. मुघलांच्या तावडीतून हा किल्ला लवकरच स्वराज्यात सामील होईल तर बरे.
आणि नव्वद अंशाच्या कड्यावर मात्र पहारा नव्हता. ठरलं. यशवंती गडावर निघाला. बघता बघता यशवंतीने कडा सर केला आणि त्या दोरखंडाला धरून मावळे चढून वर जाऊ लागले. हर हर महादेव अशी आरोळी भरली. गडावर बिथोड झोपलेल्या रुग्णांची एकच धांदल उडाली. अनपेक्षित झालेल्या हल्ल्यामुळे सगळे सैरावैरा धावत सुटले. तानाजी.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.